तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hinganghat police ठाण्याच्या हद्दीतील तरोडा पारधी बेडा येथील रहिवासी शोभिता चरण भोसले यांनी त्यांच्या घरात कोणी नसताना अज्ञात चोरट्याने घरातील कपाटातून रोख रकमेसह 4,50,000 रुपये किमतीचे ऐवज चोरून नेल्याची तक्रार हिंगणघाट पोलीस ठाण्यात दिली होती. यासंबंधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून डीबी पथकाने तरोडा पारधी बेड्यावर जाऊन चोरट्याचा शोध सुरू केला. यासंबंधी शोभिता चरण भोसले यांची सून नेहा भोसले हिच्यावर संशय आल्याने तिची कसून चौकशी केली असता तिने चोरीची कबुली दिली. तिने चोरी केलेल्या वस्तू घरांच्या मागे असलेल्या पाटबंधारे विभागाचे पडीत जागेत एका पन्नीमध्ये लपवून ठेवल्या होत्या. पोलिसांनी 10,000 रुपये नगदीसह 4,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांनी केली. दरम्यान या प्रकरणी आरोपी सुनेला अटक करण्यात आली असून या प्रकरणाचा अधिक तपास हिंगणघाट पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.